पियुष गोयल म्हणले, भारतातली पेंड आम्ही आता परदेशात पाठवायला तयार आहे. डिफरन्स मुख्यमंत्री द्यायला तयार आहेत, राज्य सरकार डिफरन्स द्यायला तयार आहे. नंबर एक. नंबर दोन, वाहतूक सबसिडी सुद्धा आम्ही द्यायला तयार आहे. आणि मग नरेंद्र मोदी साहेबांनी सहा हजार रुपये सोयाबीनला देतो ही जी घोषणा केली ती कशी देतील अशी जी चर्चा होती त्याला आता मार्ग निघालेला आहे. आणि म्हणून सोयाबीनवाल्याचा प्रश्न लवकरात लवकर एक तर सुटला, बाराचं पंधरा, आता हमीभाव मिळायला सुरुवात झाली. शेतकऱ्यांनी आता बाजारात जायच्या ऐवजी खरेदी केंद्रावरच टाकलं पाहिजे. जिथं जिथं खरेदी केंद्राची गरज आहे असं शेतकऱ्याला वाटेल त्यांनी फक्त आम्हाला फोन करून सांगा, आम्ही खरेदी केंद्र द्यायला तयार आहोत. एक किलो सुद्धा सोयाबीन शेतकऱ्याच्या घरात राहणार नाही, सगळ्याच्या सगळा सोयाबीन खरेदी करायची जबाबदारी आज माननीय मुख्यमंत्र्यांनी मला आदेशित केलं. तुम्ही जावा, तुम्ही या म्हणजे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहे, तुम्ही माझं नाव घेऊन जाहीर करा, अशा पद्धतीचं त्यांनी मला सांगितलं. म्हणून तुम्हा सगळ्यांना आम्ही बोलून त्रास दिला. तर आता दोन गोष्टी मोठ्या, एक हमी भाव शेतकऱ्याला मिळणार खरेदी केंद्रावर, शेतकऱ्यांनी खरेदी केंद्र खरेदी केंद्रावर जावं, संख्या अपुरी असेल आम्हाला कळवा, आम्ही संख्या खरेदी केंद्राची वाढवू, तुम्हाला हमी भाव मिळेल. तुम्हाला पंधरा ओलावा असलं तरी तुम्हाला हमी भाव मिळेल, ओलाव्याची रक्कम राज्य सरकार देईल. खुल्या बाजारामध्ये मोदी साहेबांनी सहा हजारची जी अपेक्षा व्यक्त केली आहे ते जर मिळायचं असेल तर आम्ही वाहतूक सबसिडी द्यायला तयार आहे, आम्ही डिफरन्स द्यायला तयार आहे. का तर आता आमच्याकडं वीस टक्के आयात शुल्क वाढवल्यामुळं तीस हजार कोटी रुपये आमच्याकडे आयात शुल्क जमा झालेलं आहे. आणि मग एक चार पाच हजार कोटी जरी आम्ही खर्च केलो तरी सुद्धा शेतकऱ्याला सहा हजार रुपये मिळू शकते. हे सगळे मार्ग आहेत. फक्त आचारसंहितेचं थोडं बहुत त्रास होऊ शकतो, तरी दोन तीन दिवस जर गेले तरी सगळे प्रश्न मिटल्याशिवाय राहणार नाहीत. ही समाधानाची बाब शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचं आपल्या लोकप्रिय दैनिकातून आपण करावं, यासाठी आपल्याला त्रास.